केंद्रीय कर्मचाऱ्यांना रक्षाबंधनापूर्वी गुड न्यूज, महागाई भत्त्यात तीन ते चार टक्के वाढ होण्याची शक्यता. किती वाढणार पगार? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रक्षाबंधन दोन हजार पंचवीसच्या आधी सरकार डीएमध्ये वाढ जाहीर करू शकते, ज्यामुळे देशातील कोट्यवधी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल. रक्षाबंधनापूर्वी केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठी आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. त्यांना सध्याच्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत किमान एक अतिरिक्त महागाई भत्ता मिळण्याची शक्यता आहे. महागाईच्या ताज्या आकडेवारीवर नजर टाकल्यास जुलै दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन ते चार टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे देशातील कोट्यवधी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईचा सामना करण्यास मदत होते. सध्याचा महागाई भत्ता दर पंचावन्न टक्के आहे, जो यावर्षी मार्चमध्ये दोन टक्क्यांनी वाढला होता. महत्त्वाचे म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता तर पेन्शनधारकांना महागाई मदत दिली जाते. महागाई भत्त्याची गणना करण्यासाठी C P I A L आणि C P I R L थेट वापरले जात नसले तरी ते मोठ्या प्रमाणात चलनवाढीचा ट्रेंड दर्शवतात, जे सी पी I I डब्ल्यूमध्ये देखील दिसू शकतात. जर येत्या काही महिन्यांत C P I I W स्थिर राहिला किंवा किंचित वाढला तर सरकार महागाई भत्त्यात तीन ते चार टक्के वाढ करण्यास मान्यता देऊ शकते, ज्यामुळे महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के किंवा एकोणसाठ टक्के पर्यंत वाढेल. जून दोन हजार पंचवीसचा C P I I W data जाहीर झाल्यानंतरच अंतिम वाढ किती असेल हे स्पष्ट होईल.